कोरोना प्रतिबंधात्मक लसीकरणाबाबतीत शासन प्रयत्नरत असताना देवडी येथील पंचेचाळीस वर्षावरील नागरिक शासनाच्या प्रयत्नांना प्रतिसाद देत नसल्याचे जून महिन्यातील पहिल्याच आठवड्यात स्पष्टपणे दिसून येत आहे. देवडी येथील ग्रामीण रुग्णालयात सात जून पर्यंत फक्त सदोतीस नागरिकांनी लसीकरण करून घेतले आहे. अशा स्थितीत या वयोगटासोबत अठरा वर्षावरील देवडीतील युवकांचे सुद्धा लसीकरण सुरू करण्यात यावे अशी मागणी देवडीतील अनेक मान्यवरांनी केली आहे. चार मार्च पासून येथील ग्रामीण रुग्णालयात लसीकरणाला सुरुवात झाल्यानंतर सात जून पर्यंत पंचेचाळीस वर्षावरील एकूण चार हजार नऊशे सत्तर नागरिकांनी लस घेतली असून त्यामध्ये प्रथम डोस घेणाऱ्या चार हजार त्रेसष्ट व द्वितीय डोस घेणाऱ्या नऊशे सात जणांचा समावेश आहे. देवडी ग्रामीण रुग्णालयाला आतापर्यंत आठशे सत्तावीस डोजीच्या मात्रा प्राप्त झाल्या असून चोवीस मात्रा नष्ट झाल्याचे वृत्त आहे. मार्चमध्ये लसीकरणाला सुरुवात झाल्यावर लसीबाबतीत पसरलेल्या चुकीच्या संभ्रमामुळे फक्त एक हजार एकशे पाच नागरिकांनीच लस घेतली होती. त्यामध्ये पाचशे पंच्याण्णव पुरुष आणि पाचशे दहा महिलांचा समावेश आहे. मार्चमध्ये लसीकरणाला लाभलेला अल्प प्रतिसाद पाहून शासनाकडून लसीबाबतीत जनजागृती कार्यक्रम राबविला गेला. त्यामुळे एप्रिलमध्ये लसीकरणाला वेग येऊन तब्बल तीन हजार एकोणवीस नागरिकांनी लस घेतली. त्यामध्ये एक हजार सहाशे साठ पुरुष आणि एक हजार तीनशे अठ्ठावन्न महिलांचा समावेश आहे. मे महिन्यात चारशे सोळा पुरुष आणि तीनशे त्र्याण्णव महिला अशा एकूण फक्त आठशे नऊ जणांनीच लस घेतली. जून महिन्यातील आकडे पाहून पंचेचाळीस वर्षावरील वयोगटातील नागरिकांनी लसीकरणाकडे पूर्णपणे पाठ फिरवल्याचे सिद्ध होत आहे. लसीकरणासाठी असलेली आरोग्य प्रशासनाची मोठी यंत्रणा रिकामी बसलेली असल्याने अठरा वर्षावरील युवकांचे लसीकरण त्वरित सुरू करण्यात यावे अशी देवडी येथील नागरिकांची मागणी आहे. पंचेचाळीस वर्षावरील लस न घेतल्याने व्यक्तीसाठी प्रथम डोस आणि शेड्यूलप्रमाणे घ्यावयाचे द्वितीय डोस देवडी ग्रामीण रुग्णालयात नियमितपणे उपलब्ध असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आशिष लांडे यांनी दिली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.